मी सर्वप्रथम माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा मनापासून धन्यवाद देतो की पहिल्यांदा विदर्भाच्या शिवसेनेला लक्ष घालून विदर्भाच्या शिवसेनेला ताकद देण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुरू केलं. एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात काम करत असताना महाराष्ट्राच्या तळागाळाच्या शिवसेनेला, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याची जी ताकद त्यांनी तयार केलेली आहे, त्यामुळे आमच्यामध्ये काम करण्याची ऊर्जा आणि उत्साह संचारला आहे. आम्हाला अभिमान आहे, एक मर्द माणसाच्या मागे आम्ही या ठिकाणी गंभीरतेने निघालो आणि आज महाराष्ट्रामध्ये पुरे तीनशे अठ्ठावन्न विधानसभेमध्ये या ठिकाणी काम.
हा कार्यकर्ता नेत्याला मोठा मोठा करतो, पण जे नेते कार्यकर्त्याला विसरतात त्यांची गत काय होते हे आपण गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. आरसा दाखवून घरचा रस्ता दाखवण्याचं काम तुम्ही केलं, या महाराष्ट्रातल्या जनतेने केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना त्रिवार वंदन करायला आलोय. आणि म्हणून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून एकजुटीने जे काय असेल नसेल ते सगळं बाजूला ठेवून एकजूट करून स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा डौलाने आपल्याला फडकवायचं आहे. या देशाच्या विकासात महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने सिंहाचा वाटा महाराष्ट्राला उचलायचा आणि महास्ट्राईड सारखे विकासरथ आपल्याला या ध्येयापर्यंत घेऊन जातील अशा प्रकारचं एक काम आपण अपेक्षित धरतोय. महाराष्ट्राला विकासाकडे घेऊन जाणारा हा एक मोठा विकासरथ होऊ शकतो आणि म्हणून ही चळवळ आजपासून सुरू होते, याचा आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे. I also express my gratitude towards World Bank for providing assistance in various projects.